खत असू द्या, तो जेव्हा शेतात टाकतो तो कुजतो. कुजल्यानंतर ज्यावेळी आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन इस्टिमेट करायचं असते, म्हणजे सेंद्रिय कर्ब काढायचा असतो, त्यावेळी आपण त्या पदार्थाला गुणीला 58% करतो, तेव्हा सेंद्रिय कर्ब निघतो. मग आपले जी परिस्थिती 0.05च्या खाली सेंद्रिय कर्ब आहे, 0.5च्या खाली. जेव्हा जेव्हा सेंद्रिय कर्ब 0.1 नी वाढते, 0.1 नी वाढते, तेवढंच सिंचन देण्याची कालावधी पुढे जात असते. उदाहरण ऊसाचं घेऊया. ज्यावेळी ऊसामध्ये पाचट असेल किंवा अन्य पदार्थ टाकतो, असं शिफारस आहे की हेक्टरी ऊसाला 75 टन सेंद्रिय पदार्थ टाकायला पाहिजे. म्हणजे पाचट असेल किंवा हिरवळीचं खत असेल किंवा शेणखत, या तिन्हीचं कॉम्बिनेशन मिळून हेक्टरी आपण 75 टन पदार्थ टाकतो, त्यावेळी आपल्याला टार्गेटेड जो यील्ड आहे तो मिळतो. पण त्यासाठी आपल्याला पाणी द्यावं लागते. आणि एक वेळा आपण जेव्हा ओलीत करतो त्यावेळी प्रत्येक ओलिताच्या वेळी आपल्या शेतामध्ये 1700 किलो मीठ हा शेतात येतो. किती किलो मीठ येतो प्रत्येक इरिगेशनला? 1700 किलो. म्हणजे ऊसाची शेती करत असताना जेवढे आपण ओलिताचं प्रमाण वाढवतो किंवा संख्या वाढवतो तेवढं आपल्या शेतामध्ये मिठाचा संचय वाढतो किंवा सॅलिनिटी वाढतं आणि त्यामुळे ऊसाची उत्पादकता कमी येते. मग मुळातच आपण सेंद्रिय पदार्थ जर वाढवलं आणि सेंद्रिय पदार्थ वाढवल्यामुळे सेंद्रिय कर्ब वाढवतो आणि 0.01 एवढा सेंद्रिय कर्ब वाढवलं तर एक आपली पाण्याची बचत होते. उदाहरणार्थ आपण जेव्हा 3 इंची पाईपलाईनने पाणी देतो आणि 3 तास पाणी देतो, 1 तास पाणी 3 इंची पाईपनी जर दिलं तर 27,000 लिटर पाणी प्रति तास जातो. 3 तास पाणी जर दिलं साधारणतः 81,000 लिटर पाणी जातं. एवढं पाण्याची बचत, 81,000 लिटर पाण्याची बचत कधी होते? ज्यावेळी फक्त आपण सेंद्रिय कर्ब 0.01 नी वाढवतो. तर हे आपल्याला समजणं महत्वाचं आहे की ऊसाची उत्पादकता वाढवताना खतांचं प्रमाण वाढवणं गरजेचं नाही आहे, तर आपल्याला ऊसामधले जे जमिनीतले क्षार आहेत ते क्षार कमी करणं आहे आणि सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण वाढवणं गरजेचं आहे. हे या खरीप हंगामाचा उद्देश ठेवून तुम्ही पाण्याची, आपल्याकडे पाण्याची उपलब्धता भरपूर आहे, पण पाण्याचा अतिरेक केल्यामुळे ऊसामध्ये काय हे समस्या निर्माण होत आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, सेंद्रिय पदार्थ गुणिला 58% is equal to सेंद्रिय कर्ब. ठीक आहे.
वजन घ्यायचं त्याचं का काय?
काय म्हणलं?
सेंद्रिय पदार्थ म्हणताय ना तुम्ही, त्याचं वजन
हा, हा, त्याचं वजन गुणिला 58% is equal to सेंद्रिय कर्बची टक्केवारी.
गुणिले 58.
आता आपण उदाहरण घेऊया लेंडी खत किंवा शेणखत. याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब किती असते साधारणतः सांगा, कोणी सांगू शकते का? तो प्युअर आहे. शेणखत किंवा लेंडी खत जो आहे तो प्युअर आहे, तर त्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन जो आहे साधारणतः 25 ते 30% असते. किती असते? 25 ते 30% पर्यंत असते. आणि आपण शेणखताची आणि लेंडी खताची यावेळी तुलना करतो, लेंडी खत हा शेणखताच्या तुलनेने सरस आहे, कारण त्यामध्ये सगळे सूक्ष्म अन्नद्रव्य लेंडी खत शेणखतापेक्षा हजार हजार पटीने जास्त आहे. लेंडी खताची जे विष्ठा असते किंवा लेंडे असतात ते कुजायला दीर्घकाळ लागते. म्हणजे एखादे पीक ऊसासारखं पीक असेल तर त्यामध्ये त्या लेंडीमधून हळूहळू अन्नद्रव्य उपलब्ध होतात आणि ऊसाच्या संपूर्ण कालावधीत ते उपलब्ध होतात. उदाहरण झिंक घेऊया. झिंकची कमतरता आहे तर तुमचे पानं जे आहेत शेंड्याकडली पानं ते फुरटे असतात. झिंक कमी असलेलं अन्नद्रव्य खाल्ल्यामुळे आपण आपल्या मुळातच जमिनीत झिंक कमी आहे, वरून देत नाही, म्हणजे जमिनीत काय झालं, झिंक कमी झालं. झिंक कमी असलेलं अन्नद्रव्य खाल्ल्यामुळे आपल्यामध्ये सुद्धा झिंकची कमतरता निर्माण होते आणि डायबिटीसचं प्रमाण त्यामुळे वाढायला लागलेलं आहे. म्हणून जमिनीत झिंक असणं गरजेचं आहे आणि जमिनीत झिंक उपलब्ध होण्यासाठी आपल्याला सेंद्रिय खत मुबलक प्रमाणात वापरणं गरजेचं आहे. त्यामध्ये सगळ्यात सरस जो आहे लेंडी खत आहे. शेणखताच्या तुलनेने लेंडी खत, कॉपर आणि झिंक हे हजार हजार पट जास्त आहे. ठीक आहे, आपण आता मूळ विषयावर येऊया. खरीप हंगामाचे जे शिफारशी आहेत त्यामध्ये भुईमुगामध्ये नवीन शिफारस आलेली आहे तणनाशकाची. आपण एक एक सिक्वेन्स मध्ये जाऊया. नेक्स्ट जाऊ दे, पुढे पुढे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे, अजून जाऊ दे, फास्ट जाऊ दे. हा मागच्या दे. हा पॉइंट शिफारशीत नाही आहे, म्हणजे शिफारशीत आहे पण या वर्षीची नवीन शिफारस नाही. आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की जमिनीचे जे तीन प्रकार आहे, मध्यम, भारी, मध्यम आणि हलकी. आणि शेतकरी काय करतो, हलक्या जमिनीमध्ये जास्त डिस्चार्ज असलेलं ड्रिपरची निवड करतो. परंतु आपल्याला शेतकऱ्याला सांगणं गरजेचं आहे, भारी जमिनीमध्ये पाणी जो आहे तो आडवा पसरतो, मध्यममध्ये थोडा आडवा जातो आणि थोडा खोल जातो, आणि हलक्या जमिनीमध्ये पाणी एकदम सरळ खाली जातो, म्हणजे तो संपर्क क्षेत्राच्या बाहेर जातो. कुठलंही पीक असेल ते 30 सेंटीमीटरच्या खोलीपर्यंत ते मॅक्झिमम रूटचे कार्यक्षमता असते, पण त्या रूट झोनच्या बाहेर पाणी जातो. त्यामुळे उदाहरण आल्याचं पीक घेऊया. आलं लागण्याचं एक प्रमुख कारण काय आहे की हलक्या जमिनीमध्ये जास्त डिस्चार्ज असलेले ड्रिपर निवडतो, त्यावेळी पाणी बेडच्या बाहेर निघून पाटात जात असते आणि आल्याला पाणी नाही मिळत, त्यामुळे त्या ठिकाणी ड्राय रॉट होतो. असे अनेक पिकं आहेत ज्यामध्ये आपल्याला बघण्यात येते की जमीन हलकी आहे आणि आपण ड्रीपचा सिलेक्शन चुकीच्या पद्धतीने करतो आणि त्यामुळे पाणी पिकाला न मिळता पाणी कुठतरी बाहेर जातो आणि बांधावरून जर बघितलं तर आपल्याला पाटात पाणी दिसते पण बेड भिजलेलं नसते. म्हणून तुम्ही नेहमीसाठी एक प्रिन्सिपल लक्षात ठेवा, हलक्या जमिनीमध्ये लो स्पेसिंग आणि लो डिस्चार्ज. लो स्पेसिंग म्हणजे दोन ठिबक मधील अंतर कमीत कमी आणि लो डिस्चार्ज म्हणजे जेवढं कमी त्या ड्रिपरचा डिस्चार्ज निवडता येईल तेवढं कमी डिस्चार्ज निवडणं गरजेचं आहे हलक्या जमिनीमध्ये. भारी जमिनीमध्ये तुमच्या आवडीनुसार काही पण करू शकता, पण हलक्या जमिनीमध्ये तुम्ही या ठिकाणी जे आहे दोन ड्रिपर मधील अंतर 30 सेंटीमीटर एवढंच असायला पाहिजे, याच्यापेक्षा जास्त नको, कारण तो पाणी पसरत नाही तर पाणी खाली जातो. आणि जो डिस्चार्ज आहे प्रवाह तो 1 ते 1.6 लिटर प्रति तास एवढंच असणं गरजेचं आहे. याच्यापेक्षा जर जास्त पाणी जर जास्त डिस्चार्ज जर ड्रिपर निवडला तर तो फायदा होत नाही, उलट नुकसान होतो, अनेक प्रॉब्लेम निर्माण होतो. नेक्स्ट, यामध्ये बघा, या फोटोमध्ये आपण ह्या जमिनीमध्ये जर बघितलं, हलकी जमीन आहे, इथं पाणी जे होत आहे ते दोन्ही कोइन्साइड नाही होत आहे. काय होत आहे, पाण्याचे जे ओलावा आहे, ओलावा एकमेकाला चिटकत नाही आहे. त्यामुळे या पिकाची जी परिस्थिती जर बघितली तर रडण्यासारखी परिस्थिती झाली आहे, कारण त्याला पाणी मिळत नाही आहे. तो जर आपण डिस्चार्ज 20 सेंटीमीटरचा, सॉरी स्पेसिंग कमी केली 20 सेंटीमीटरचा, तर पाण्याचे थेंब एकमेकाला भेटता येत नाही, त्यामुळे सगळ्याला पाणी व्यवस्थित भेटतं. हा फोटोग्राफिकली दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेक्स्ट, नेक्स्ट, हे बघा मागचं. नेक्स्ट, त्यानंतर कार्यक्षमता जर बघितली नत्र, स्फुरद आणि पालाश, जेव्हा आपण साधं खत टाकतो त्यावेळी नत्राची कार्यक्षमता 30 ते 50%, फॉस्फरसची 20% आणि पोटॅशियमची 50%. जेव्हा ड्रीप विथ खत देतो, ड्रीप टाकतो आणि खत देतो त्यावेळी त्याची कार्यक्षमता वाढते, पण 100% कार्यक्षमता वाढत नाही, कारण ज्यावेळी ड्रीपनी आपण पाणी देतो आणि खतं वरून फेकतो त्यावेळी ते खतं पाण्याच्या संपर्कात न आल्यामुळे ती खतं तशीच पडून राहतात आणि आपल्याला त्या खताचा तेवढा मोबदला मिळत नाही. म्हणून ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी फर्टिगेशन हे तंत्रज्ञान वापरणं कधीही चांगलं, कारण त्याची कार्यक्षमता डबलीनं वाढलेली आहे. 30च्या ऐवजी 95 झाली, फॉस्फरसची 45 झाली, पोटॅशियमची 80%. आणि पोटॅशियमची कार्यक्षमता वाढवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण सगळ्यात महागडं खत आहे पोटॅशियम आहे आणि रोग आणि किडीच्या प्रतिबंध सुरुवातीपासून होण्यासाठी पोटॅशियम अतिशय गरजेचं असतो. आणि मी एक तुम्हाला एक विनंती करतो, या खरीप हंगामाच्या सुरुवातीला जे काही हळद उत्पादक शेतकरी आहे त्यांना असं सांगा, तुम्ही जे सिंगल सुपर फॉस्फेट किंवा स्फुरदयुक्त खतं टाकणार आहे ती शेणखतासोबत मिक्स करून जर टाकलं त्याची कार्यक्षमता वाढते. आणि स्फुरद जर आधीच टाकलं तर ते डिझॉल्व्ह होऊन पिकाला ज्यावेळी मुळं येतात त्यावेळी पिकाला उपलब्ध झाल्यामुळे ते मुळ्यांची संख्या वाढते आणि मुळ्याची संख्या वाढली की फुटव्यांची संख्या वाढते आणि फुटव्यांची संख्या वाढली की उत्पादन ऑटोमॅटिक वाढते. त्यासाठी आपल्याला स्फुरद आणि पालाश हे प्री ॲप्लिकेशन देणं गरजेचं आहे, म्हणजे योग्य वेळी देणं, म्हणजे पीक लागवडीच्या अगोदर देणं, तेही शेणखतासोबत मुरमून जर दिलं त्याची कार्यक्षमता वाढते. म्हणून विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्यांना सांगा की स्फुरदयुक्त खतं शेणखतासोबत मिक्स करून द्या. दुसरा, शेतकरी सगळ्यात जास्त जे सेकंडरी खत टाकतात ते आहे गंधक. गंधक हा स्फुरदपेक्षा स्लो रिलीज असल्यामुळे तो पीक लागवडीच्या अगोदरच टाकणं गरजेचं आहे. आता नवीन जे शिफारिश आली सोयाबीनची, त्यामध्ये गंधक टाकण्याची शिफारिश आहे, ते सुद्धा पीक लागवडीच्या अगोदर देणं गरजेचं आहे. Next next next. आता आपण सगळ्यात आधी ऑर्गॅनिक कार्बनवर बोललेलो आहोत, सेंद्रिय कर्बावर. सेंद्रिय कर्ब जेवढं जास्त असणार आहे तेवढं त्याची बल्क डेन्सिटी कमी असते आणि बल्क डेन्सिटी कमी असल्यामुळे जी पाणी, जी जमीन आहे, जमीन मऊ होते, एरिएशन चांगलं होते, मुळ्यांच्या कक्षात ऑक्सिजन मिळतं आणि मुळ्यांच्या कक्षात ऑक्सिजन चांगलं मिळाल्यामुळे आपल्याला फांद्यांची वाढ चांगली होते. हे आपल्याला दिसते. फांद्यांची वाढ इकडे बघा आणि तिकडे बघा, इथं सच्छिद्रता आहे, तिकडे सच्छिद्रता नाही आहे आणि त्यामुळे काय, जिथं पोरोसिटी आहे तिथं फांद्यांची वाढ सतत सुरू असते, मुळांना अडथळा निर्माण होत नाही आणि त्यासाठी आपल्याला जमीन सच्छिद्र बनवावं लागते आणि सच्छिद्र बनवण्यासाठी आपल्याला जमिनीच्या सेंद्रिय कर्बवर जास्तीत जास्त भर देणं गरजेचं आहे. जसं आपण यांत्रिकीकरण वाढवत जातो, हेवी मशिनरी वापरतो, त्यावेळी जमीन घट्ट होत आणि जमीन घट्ट झाल्यामुळे हे सगळे प्रश्न निर्माण होतात. नेक्स्ट.
पुढे जाऊ, पुढे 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 जाऊ, पुढे. हा फोटो काढून घ्यायचा असेल काढून घ्या. शेतकऱ्यांपर्यंत पाचट ठेवण्यासाठी हा मेसेज अतिशय उपयुक्त आहे. पाचातील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण 40.6. पाचट पेटवल्यामुळे पूर्ण 100% आपल्या सेंद्रिय ऱ्हास होतो. हा फुकटचा आहे, विकत आणायची गरज नाही. आपल्या शेतातच एवढ्या मोठ्या प्रमाणात सेंद्रिय कर्ब उपलब्ध होतो. आज सेंद्रिय कर्बाची एक बॅग जर विकत घ्यायला गेलो कंपनीवर, ते साधारणतः 1800 ते 2500 रुपये चार्ज करतात. आणि आपल्या शेतामध्ये साधारणतः एक आपण ज्यावेळी पाचट ठेवतो साधारणतः 5 ते 6 टन पाचट उपलब्ध होते. म्हणजे पुणे करा तेवढं टक्केवारीने आपल्याकडे सेंद्रिय पाचट आणि सेंद्रिय कर्ब उपलब्ध होतं आणि नत्रस्फुरद पालाश एवढा उपलब्ध होतो. आता या गोष्टीला जोडून एक सांगतो, आपल्या जिल्ह्यात केळीचा क्षेत्र सुद्धा वाढत आहे, बरोबर आहे? तर केळी कापल्यानंतर त्याची जे फणी असते, फणी फेकू नका, ते फणीला कुजवून ठेवा, कारण केळीला सगळ्यात जास्त खत लागते पालाशची, आणि सगळ्यात जास्त पालाश जो असतो तो कुठं साठून असतो, केळीच्या फणीमध्ये असतो. जो दांडा असतो ना त्याच्यामध्ये पालाश जास्त असतो, म्हणून केळीच्या फणी काढल्यानंतर जो दांडा असतो तो दांडा कुजवा, त्यातून पालाश मोठ्या प्रमाणात होते. तर पूर्ण देशात शेतकऱ्यांनी जर ठरवलं केळी कापल्यानंतर मी जे दांडे आहेत ते कुठंच फेकणार नाही, त्याचं चांगलं खत जर तयार करतो तर देशामध्ये 22,000 कोटीची पालाशची उपलब्धता होईल विदाऊट इन्व्हेस्टमेंट. फक्त आपल्याला काय करायचं आहे, जे दांडे आहेत ते कुजवायचे. ठीक आहे, हे एक नैसर्गिक शेतीचं सूत्रच आहे. नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, मागचं घ्या, मागचं, हा ठीक, पुढचे. हे आता ज्यांनी पाचट ठेवलेलं आहे, पाचट ज्यांनी ठेवलेलं आहे ऊसाचं आणि खोडव्याचं नियोजन आहे, त्यांनी ह्या 5 टप्प्यामध्ये जिब्रेलिक ऍसिड 6PA 19-19 आणि फुले मायक्रो ग्रेड 2 आणि कॅल्शियम सिलिकेट याची 5 स्टेजेस मध्ये विविध टक्केवारीत फवारणी करायची आहे. हे फवारणी केल्यामुळे आपला खर्च जो आहे तो 8,000 रुपयांनी वाढणार आहे आणि 8,000 रुपये खर्च करून आपली उत्पादकतामध्ये साधारणतः 8 ते 9 टनाचे फरक पडणार आहे. म्हणजे साधारणतः 24,000 ते 27,000 रुपयाचा निव्वळ नफा आपल्याला त्या फवारणीमुळे होणार आहे. हे कशासाठी आहे? हे पाचट ज्यांनी ठेवलेलं आहे आणि गोडवा व्यवस्थापन ज्यांनी केलेलं आहे त्यांनी या फवारण्या करायच्या आहेत. आणि हे फवारणी केल्यामुळे एकरी निव्वळ नफा 24 ते 28 हजार रुपयामध्ये होऊ शकते. तुम्ही हे विद्यापीठाची शिफारिश आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवणं गरजेचं आहे. नेक्स्ट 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 घ्या.
ही आपण सगळे करतच आहे, पण या मागच्या वर्षी याची शिफारस आलेली आहे. हे काय आहे, ऊसामध्ये जी हुमणी असते, हुमणी बंदोबस्त करण्यासाठी एंटोमोपॅथोजेनिक निमॅटोड, ज्याला EPN म्हणतो, एंटोमोपॅथोजेनिक निमॅटोड EPN, Heterodis indica किंवा हेट्रोडिस बॅक्टेरियोफिरा ही जे आहे जैविक खत, याची 12.5 किलो प्रति हेक्टर 500 लिटर पाण्यातून टाकण्याची शिफारस केलेली आहे. ही मागच्याच वर्षीची शिफारस आहे. EPN लक्षात ठेवा, EPN एंटोमोपॅथोजेनिक निमॅटोड हे स्वतः सूत्रकृमी आहे. हे सूत्रकृमी एखाद्या विशिष्ट द्रावणामध्ये आपण ज्यावेळी याचं फॉर्म्युलेशन करून टाकतो, हे स्वतः हुमणीला शोधतात, हुमणीला शोधून मारून टाकतात. फक्त काळजी आपल्याला एकच घ्यायची आहे, हे जे EPN आहे हे अल्ट्राव्हायोलेट रेजला अतिशय संवेदनशील आहे. म्हणून EPN जर आपल्याला अप्लिकेशन करायचं असेल किंवा शेतात टाकायचं असेल, सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी टाकणं गरजेचं आहे. दुपारी जे अल्ट्राव्हायोलेट रेज आहे त्यावेळी टाकलं किंवा जमिनीत फक्त वरच्या थरातच जर टाकलं, ते अल्ट्राव्हायोलेट रेज त्यामध्ये पडल्यामुळे, त्याच्यावर पडल्यामुळे त्याची काय क्षमता 50% कमी होते आणि आपण म्हणतो मग जैविकचे रिझल्ट आले नाहीत. जैविकचे रिझल्ट न येण्याचे अनेक कारण आहेत, पण त्यातलं एक कारण समजून घ्या की हे EPN जे आहे अल्ट्राव्हायोलेट रेजला अतिशय संवेदनशील आहे, म्हणून दुपारच्या वेळी टाकायचं टाळा आणि मातीआड टाकणं गरजेचं आहे.
अवेलेबल.
बरं झालं तुम्ही सुटले, म्हणजे माझा लवकर संपला. तर हे एक शिफारस होती. दुसरी जे शिफारस आहे,
अवेलेबल
EPN 2-3 कंपन्या बनवतात. तुमची परवानगी असेल तर एक कंपनीचं नाव सांगतो, मल्टीप्लेक्स बनवते, त्यांचं चांगलं आहे. आणि दुसरं कुठला गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट बनवते का ते मी बघतो. NIPHM ला विचारून बघतो, National Institute of Plant Health Management हैदराबादला, ते त्यांच्याकडे बनवतात, त्यांच्याकडून अवेलेबिलिटीचा विषय आहे, त्यांना विचारून मी सांगतो. हा? हो, NIPHM वाले. दुसरं जे शिफारस आहे, दुसरी जे शिफारस आहे ते भुईमुगाच्या बाबतीत आहे. आपण सोयाबीन मध्ये जे तणनाशक वापरतो, प्री इमर्जन्स तणनाशक, तो भुईमुगासाठी सुद्धा वापरण्याची शिफारस केली आहे. डायक्लोसल्फान, दबोच नावाने जो येतो ना डायक्लोसल्फान, तो सुद्धा वापरण्याची शिफारस यावर्षी खरीप भुईमुगासाठी दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही लिहून घेत असाल तर मी तुम्हाला सांगतो. दुसरं, आंब्याच्या बाबतीत शिफारस आहे. आतापर्यंत आपल्याला आंब्याला 5 बाय 5 मीटर अंतरावर लागवड करण्याची विद्यापीठाची शिफारस होती. या वर्षी म्हणजे 2024 मध्ये नवीन जी शिफारस आली ती आंब्याची लागवड 3 बाय 2 मीटर अंतरावर लागवड करण्याची शिफारस आलेली आहे. तर ते जर आपण 3 बाय 2 मीटर अंतरावर जर लागवड केली तर 1666 झाडं हेक्टरी बसतात, ही त्याची शिफारस आहे.
1666.
हा, हेक्टरी बसतात. बरं, शिफारस भुईमुगाची शिफारस लिहून घ्या. 5 मिनिटात संपून टाकू, कारण मला माहित आहे फॅन शिवाय बसणं शक्य नाही. उगवणपूर्व तणनाशक आहे भुईमुगामध्ये डायक्लोसुलाम 84%, डायक्लोसुलाम 84% WDG हे 25 ग्राम 500 लिटर पाण्यातून देण्याची शिफारस आहे खरीप भुईमुगासाठी. डायक्लोसलाम काय? दबोच, डायक्लोसुलाम 84% WDG. अजून बसावं लागतं वाटतं. त्यानंतर दुसरी शिफारस लिहून घ्या. आवाज येतो का माझा? त्यानंतर दुसरी नवीन शिफारस लिहून घ्या. सोयाबीन पिकाचे गुणवत्तापूर्ण उत्पादन साठी हेक्टरी 20 किलो बेंटोनाइट सल्फर, हेक्टरी 20 किलो बेंटोनाइट सल्फर आपल्याला पेरणीच्या वेळी देण्याची शिफारस केलेली आहे. आतापर्यंत बेंटोनाइट सल्फरची शिफारस नव्हती. आपण काही शेतकरी टाकत होते, काही टाकत नव्हतं, पण यावर्षी शिफारस आलेली आहे हेक्टरी 20 किलो बेंटोनाइट सल्फर टाकायचं. त्यानंतर केळीची गुणवत्ता, नेक्स्ट घ्या.
हे बघा, तुम्हाला फोटो दिसते का? EPN ने मेलेल्या हुमण्या काळपट पडते, कारण हे EPN म्हणजे सूत्रकृमी आहे. आपण आतापर्यंत पिकांच्या मुळ्यांवर गाठी निर्माण करणारे सूत्रकृमी बघितलेले आहे, जे हानिकारक आहे. हे जे EPN आहे, एंटोमोपॅथोजेनिक निमॅटोड, याच्यामध्ये एक लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे, एक अल्ट्राव्हायोलेट रेजची, आणि दुसरी काय आहे की कुठलाही निमॅटोड असेल त्याची मोबिलिटी फार कमी असते, म्हणजे तो त्याच्या आयुष्यात 10 सेंटीमीटर पेक्षा जास्त चालू शकत नाही. जो निमॅटोड आहे एखाद्या शेतात आलेला असेल, पेरूवर निमॅटोड आलेला असेल तर पूर्ण पेरूची बाग जात नाही, टप्प्याटप्प्याने जाते, कारण तो निमॅटोड 10 सेंटीमीटर पेक्षा जास्त चालत नाही. तसंच हा EPN आहे, हा EPN स्वतःहून 10 सेंटीमीटरच्या पुढे वर्षभरात सरकू शकत नाही. त्याला म्हणून खाली आपण कुठल्या तरी अवजाराने एक खड्डा करून त्या ठिकाणी द्रावण ओतलं तरच ते EPN ची आपल्याला कार्यक्षमता दिसणार आहे. म्हणजे मुळ्याच्या कक्षेत ते आपल्याला टाकणं गरजेचं आहे. नेक्स्ट, हे बघा, नेक्स्ट, एक मिनिट, एकच मिनिट, हा हा, मेटारायझियम पण चांगला आहे, मेटारायझियम ॲनिसोप्ली ही चांगला आहे. त्याचं प्रमाण आपण एकरी 5 किलो सांगतो. आणि त्याच्यात जर आपल्याला टाकायचं दोन पद्धती, एक तर ड्रेंचिंगचे आहे आणि दुसरं जे आहे शेणखतात मिक्स करून टाकण्याची शिफारिश आहे. तर शेणखतामध्ये 5 ते 6 दिवस मुरवून ठेवायचं आणि त्यामध्ये टाकायचं. हे ऊस बेनेमळासाठी खताची शिफारिश आहे, शक्य असेल तर फवारून. काही अडथळा आहे का? त्यानंतर केळीची गुणवत्ता वाढवण्यासाठी घडावर 2% 20 ग्राम प्रति लिटर सल्फेट ऑफ पोटॅशच्या 2 फवारण्या करायच्या आहेत. केळीच्या घडावर 2% म्हणजे 20 ग्राम प्रति लिटर सल्फेट ऑफ पोटॅशच्या 2 फवारणी करायच्या आहेत. SOP. पहिली फवारणी केळ फुल कापल्यानंतर, पहिली फवारणी केळ फुल कापल्यानंतर व त्यानंतर 15 दिवसांनी दुसरी फवारणी करावी. आणि आपल्या भागासाठी एक महत्वाची शिफारशी आहे, ते लिहून घ्या.
सोयाबीन बीज उत्पादन, पाने व शेंगावरील करपा रोगाच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला टॅबिकुनाझॉल 25.9%, टॅबिकुनाझॉल 25.9% EC हे 12.5 मिली प्रति 10 लिटर. लक्षात ठेवा, टॅबिकुनाझॉल 25.9% EC जे आहे ते 12.5 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा याला पर्याय जो आहे टॅबिकुनाझॉल 10% अधिक सल्फर 65%, टॅबिकुनाझॉल 10% अधिक सल्फर 65% WDG formulation मध्ये आहे, तो 25 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यातून फवारणी करायची आहे. किती? दोन फवारणी करायच्या आहेत. दोन ऑप्शन आहेत आपल्याजवळ, टेबिकुनाझॉल प्लेन किंवा टॅबिकुनाझॉल अधिक सल्फर. जेव्हा तुम्ही टॅबिकुनाझॉल घेणार आहे तो 10 लिटर पाण्यासाठी 12.5 मिली किंवा संयुक्त बुरशीनाशक जो आहे टॅबिकुनाझॉल अधिक सल्फर तो 25 ग्राम प्रति 10 लिटर याप्रमाणे आपल्याला दोन फवारण्या करायच्या आहेत. त्यानंतर जे भात पिकवणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी शिफारिश आहे भातासाठी. भातामध्ये आपली उत्पादकता फार कमी आहे. मॅडमनी विचारलेले की समृद्धीचं पोटेन्शियल किती आहे. डायरीमध्ये जरी दिलेलं असेल 50 क्विंटल प्रति हेक्टरी, ही डायरीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि मल्टी लोकेशन डायरीच्या आधारावर आधारित असते. पण ज्यावेळी आपण पोटेन्शियल यील्डला जातो तर माझ्या माहितीतल्या एका शेतकऱ्याने साधारणतः 100 क्विंटल पर्यंत फुले समृद्धीचं उत्पादन काढलेलं आहे. तर जेनेटिक पोटेन्शियल वेगळं आहे आणि यील्ड वेगळं आहे. जेनेटिक पोटेन्शियल फुले समृद्धीची भरपूर आहे. तर जेनेटिक पोटेन्शियल वाढवण्यासाठी आपल्याला भात पिकामध्ये 2 ते 3 काम करणं गरजेचं आहे. एक तर फक्त युरिया टाकून चालणार नाही, या जो आहे पाला सूक्ष्म अन्नद्रव्य याची सुद्धा जोड देणं गरजेचं आहे. तर मागच्या वर्षी विद्यापीठाची जी शिफारस आहे त्यामध्ये असं आहे की भात लागवडीच्या 1 महिना आधी हेक्टरी 10 टन शेणखत व लागवडीच्या वेळेस हेक्टरी 60 किलो नत्र 30 किलो स्फुरद, लिहून घ्या, 60 किलो नत्र आणि 30 किलो स्फुरद, त्याच्या व्यतिरिक्त 4.2 किलो जस्त, 4.2 किलो जस्त म्हणजे 20 किलो झिंक सल्फेट. आपल्याला 4.2 किलो झिंक जर टाकायचं असेल तर 20 किलो झिंक सल्फेट द्यावा लागतो व 0.66 किलो बोरॉन, 10 किलो बोरॅक्स खतांच्या ब्रिकेट आपल्याला द्यावं लागतील आणि 50 किलो आपल्याला पालाश द्यावा लागतो. म्हणजे भात पिकासाठी नत्र, स्फुरद, पालाश हे तिन्ही देणं गरजेचं आहे. त्यानंतर भात पिकाची शिफारस आहे इमिडाक्लोप्रिड, सॉरी, भात पिकाची तपकिरी तुडतुडे, तपकिरी तुडतुडे नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड 2 मिली किंवा आहे 0.5 ग्राम हे प्रति 10 लिटर पाण्यातून देण्याची शिफारस आहे. भात पिकावरील तपकिरी इमिडाक्लोप्रिड 17.8 SL 2 milli किंवा क्लोथियानिडॉन.